मारते फार फार मारते ना.
इकडचं लाईट लावतो
काय झालं?
लाईट. हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collection खूप खूप स्वागत. पटापट लाईव्ह जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करा. लाईक साथ शेअरिंग चालू ठेवा. चला पटापट जॉईन करा फास्ट. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा. लाईक साथ शेअरिंग चालू ठेवा.
हो. पटकन पटापट जॉईन करा प्लीज. लाईक हार्ट्स चालू ठेवा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. लाईक हार्ट्स प्लीज चालू ठेवा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. पटापट जॉईन करा फास्ट. आवाज येतोय का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करून सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा प्लीज. पटकन जॉईन करा.
काय?
पटापट जॉईन करा फास्ट. म्हणून आलो.
आहे, बघितलं होतं तुला तरी.
चला पटापट जॉईन करा प्लीज. फास्ट जॉईन करा. जॉईनच होत नाही 3 आणि 4 कसं करावं म्हणून केलं. श्री स्वामी समर्थ धनश्री ताई पटकन जॉईन करा प्लीज. जॉईन करा फास्ट. लाईक हार्ट्स चालू ठेवा. मस्त अशी 3800 वाली लोटस पैठणी आपण बघणार आहोत, नवीन लॉन्च केलेली प्युअर सिल्कमधली. फास्ट जॉईन करा, खूप सुंदर ऑफर आहे. लाईक्स हार्ट्स देत राहा प्लीज. कमेंट करा म्हणजे व्ह्युअर्स जॉईन होतील. प्लीज हार्ट्स देत राहा म्हणजे व्ह्युअर्स फास्ट जॉईन होतील. व्ह्युअर्स फार कमी होऊन गेले. हार्ट्स देत राहा, कमेंट करा.
प्लीज लाईक चार्ज देत राहा, म्हणजे फास्ट व्ह्युअर्स जॉईन होते प्लीज. मस्त अशी नवीन लॉन्च केलेली आपण लोटस पैठणी बघणार आहोत. प्युअर सिल्कमधली, मार्केटमध्ये एकदम नवीन, कुठेही बघायला भेटली नसेल आणि मिळणारही नाही लवकर असा सुंदर पॅटर्न फर्स्ट टाइम आपण डिझाईन केला प्युअर सिल्क फॅब्रिकमध्ये आणि तो पण एकदम खतरनाक रेटमध्ये. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा फास्ट, पटकन व्ह्युअर्स जॉईन होतील, म्हणजे आपण लगेच कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत. लग्न सीझन चालू आहे सगळीकडे, त्यासाठी स्पेशल आपण नवीन पॅटर्न डिझाईन केलाय. नथ, चंद्रकोर वगैरे सगळं तेच तेच बघून बघून सगळ्या मैत्रिणी बोर झालाय, म्हणून वेगळं काहीतरी आणलंय एकदम नवीन. चॅलेंजिंग प्राइस आणि चॅलेंजिंग प्रोडक्ट आहे, कुठेही बघायला भेटणार नाही अशी सुंदर पीस आहे. ओके ताई, कालच दाखवला ना रोहिणी ताई, कालच दाखवला ना तो, तुम्ही म्हटला पण होते माझ्यासाठी ठेवा बुक, आणि व्हॉट्सअपला तुम्ही काही मेसेज वगैरे आलेला नाही तुमचं. ओके, आज आपण पैठणी बघणार आहोत. हे बघा, चला फास्ट जॉईन करा, लाईक साथ चालू ठेवा. सुंदर असा पीस असणार आहे. ओरिजिनल लोटस पैठणी टॅझल्स सुद्धा त्याला दिलेले आहेत, टॅझल्स लावण्याची गरज नाही. असा एकदम खतरनाक पीस, रिच पल्लू, ओरिजिनल हँडलूम पल्लू जाणार आहे लोटस डिझाईन मध्ये. सुंदर असा हँडलूम पल्लू जाणार आहे लोटस डिझाईन मध्ये. वाव पीस असणार आहे. साडी बघून घ्या कसली खतरनाक आहे, एकदम प्युअर सिल्क फॅब्रिक मध्ये जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्रॉकेट बॉर्डर असणार आहे लोटस डिझाईन मध्ये. ब्रॉकेट बॉर्डर आहे सुंदर अशा लोटस डिझाईन मध्ये. एकदम खतरनाक नवीन पॅटर्न, कुठेही अजून बघितला नाही आणि लवकर बघितला सुद्धा जाणार नाही असा सुंदर पीस, नवीन design, specially wedding season special आपण बनवलेले आहे आणि एकदम प्युअर फॅब्रिक मध्ये. 3800 याचा वेंडर रेट आहे. आपली प्राइस जाणार आहे फक्त 1999 रुपये फ्री शिपिंगला. प्लीज, खूप सुंदर ऑफर आहे, खूप सुंदर. तुम्ही म्हणजे साडी हातात आल्यावर विश्वास ठेवणार नाही एवढ्या कमी रेटला साडी मिळाली. एकदम प्युअर सिल्क फॅब्रिक, एकदम pure soft silk, shiny material जाणार आहे. कुठलाही रॉ सिल्क कपडा नाहीये, कुठलाही साधा कपडा नाहीये. प्युअर सिल्क फॅब्रिक मध्ये सॉफ्ट मध्ये पूर्ण साडी जाणार आहे. एकदम असं वाटतं की 10 ते 15 हजाराची जी पैठणी आहे तीच आहे की काय, असा तुम्हाला हातात आल्यानंतर फील येईल. इतका सुंदर पीस, सॉफ्ट मटेरियल, प्युअर हँडलूम मध्ये बनलेली साडी, प्युअर ब्रॉकेड मध्ये त्याची डिझाईन, लोटस डिझाईन टाकलेली आहे ब्रॉकेडला. ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर बुटी येणार आहे, सुंदर अशी बुटी जाणार आहे ऑल ओव्हर साडीमध्ये. वाव पीस असणार आहे. ताई साड्या मिळाल्या नाही. हो ताई, हो मनोरमा ताई, हो. ओके, चला, वाव पीस असणार आहे. सुंदर असा गोल्डन जरी पल्लू आहे आणि छान असं बॉटल ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट बॉर्डर असणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये पूर्ण बुटी असणार आहे आणि बघू शकता तुम्ही, नेसता भाग वगैरे काहीही प्लेन नाही, पूर्ण लास्ट पर्यंत बुटी असणार आहे. नेसत्या भागावर सुद्धा बुटी दिलेली आहे. हा तुमचा नेसता भाग आहे. प्लीज हार्ट्स देत राहा, प्लीज लाईक हार्ट्स देत राहा प्लीज. ओके, खूप सुंदर पॅटर्न आणलेला आहे. व्ह्युअर्स खूप कमी आहे, प्लीज हार्ट्स देत राहा, कमेंट करत राहा, म्हणजे व्ह्युअर्स जॉईन होतील प्लीज. ओके, मस्त अशी बुटी जाणार आहे आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे. तेच तेच ब्लाऊज घालून कंटाळा आला आहे पैठणीवर, plain with border, plain with border, म्हणून आपण याला मस्त असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस टाकलंय आणि सुंदर अशी बॉर्डर जाणार आहे साडीची. खूप सुंदर पीस आहे. फक्त 1999 रुपये फ्री शिपिंगला बसणार आहे. 1999 free shipping. एकदम खतरनाक रेट आहे साडीचा, कुठेच मिळणार नाही असा सुंदर रेट आलेला आहे. फक्त 1999 रुपये free shipping. Pure lotus brocade Paithani, फक्त 1999 फ्री शिपिंग. हा जातोय डाळिंबी कलर, पिंक कलर नाहीये, हॉट डाळिंबी कलर आहे. एकदम पैठणीतला प्युअर मधला डाळिंबी कलर आहे. हा ज्यांना आवडतो त्यांनी फास्ट स्क्रीनशॉट घ्यायचं, व्हॉट्सअप करायचं. डाळिंबी कलर आणि त्याला सुंदर हटके एकदम बॉटल ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट, त्यामुळे लुक एकदम खतरनाक गेलेला आहे डाळिंबी कलरचा. तेच तेच कॉम्बिनेशन बघायचा कंटाळा आला होता, त्यामुळे हॉट पिंकला सॉरी डाळिंबीला वेगळं काहीतरी पाहिजे म्हणून सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे बघा. ओके, खूप सुंदर पीस. ज्यांना हवा आहे हा कलर त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा. लिमिटेड क्वांटिटी आहे, बिलकुल डायरेक्ट पेमेंट नाही आहे, लिमिटेड क्वांटिटी आहे, विचारून पेमेंट आहे. ओके, विचारून पेमेंट असणार आहे. हा कलर ज्यांना आवडतो त्यांनी फास्ट स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. फक्त 1999 रुपये फ्री शिपिंगला, 1999 free shipping only, 1999 free shipping. Okay, colour खूप सुंदर सुंदर 8 कलर बनवलेले आहेत. आतापर्यंत कधीही आले नसतील एवढे सुंदर सुंदर पैठणीमध्ये एकाच वेळी 8 कलर एका डिझाईन मध्ये आपण बनवलेले आहेत. ओके, त्यातला हा फर्स्ट हॉट पिंक कलर, त्यानंतर हे बघा हा जाणार आहे सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. तुमचे टझल्स बनवण्याचे पैसे सुद्धा इथे सेव्ह झालेले आहेत, टझल्स बनवायची गरज नाही. कसला सुंदर आहे बघा, वाव असा बॉटल ग्रीन कलर आहे आणि याला रेड कॉम्बिनेशन येणार आहे. खूप सुंदर पीस आहे. स्क्रीनशॉट घ्या, पटकन व्हॉट्सअप करा. 3800 रुपयाची ओरिजिनल लोटस ब्रॉकेट फक्त 1999 रुपये फ्री शिपिंगला, 1999 फ्री शिपिंग ओनली. एकदम खतरनाक ऑफर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप करायचं. 1999 free shipping, bottle green colour.
त्यानंतर येतोय वाव, कसला सुंदर आहे बघा, fresh Rama colour, fresh Rama colour आहे आणि याला रेड कॉन्ट्रास्ट जाणार आहे. फ्रेश रामा कलर आणि सुंदर असं रेड कॉन्ट्रास्ट आहे बघा. Wow piece. Okay, fresh single tone वाला रामा ग्रीन कलर. पटापट स्क्रीनशॉट घ्या, फास्ट व्हॉट्सअप करा. फक्त 1999, 1999 free shipping. Original lotus brocade. Colour सगळे बनवलेले आहेत, खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. त्यानंतर येतोय हा बघा, wow, two tone fluorescent green colour. याला सुद्धा मस्त जात आहे रामा ग्रीन कलरचं सुंदर कॉम्बिनेशन. फ्लोरोसंट ग्रीन कलर कसला सुंदर दिसतोय बघा कलर, खूपच छान टोन आहे कलर टोन हा. ज्यांना आवडतो त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, फास्ट व्हॉट्सअप करा. फक्त आणि फक्त 1999 रुपये free shipping, 1999 free shipping only. त्यानंतर येतोय मस्त असा वाईन कलर. वाव, सुंदर असा वाईन कलर. लाईक साठ चालू ठेवा. वाईनला बघा हॉट पिंक कलरचा एक नंबर कॉम्बिनेशन जाणार आहे. वाईनला मस्त असं हॉट पिंक कलरचं सुंदर कॉम्बिनेशन. फक्त 1999 रुपये फ्री शिपिंग, 1999 free shipping. वाईनला pink contrast. Screenshot घ्या, फास्ट व्हॉट्सअप करा. वाईनला पिंक कॉम्बिनेशन जाणार आहे. त्यानंतर जातोय
मावशी उद्या जाऊन आलो.
हे बघा, वाव, टू टोन वाला मोरपंखी कलर कसला भारी आहे बघा. टू टोन वाला सुंदर असा मोरपंखी कलर, वाव पीस असणार आहे. मोरपंखी कलर टू टोन. बायकाच नाही बाई, पाठच नाही करायची. हो नाही तर काय, एवढं थोडा करायचं आहे. त्यानंतर हा जातोय छानसा असा वाव, सुंदर असा ट्रेंडिंग पैठणीतला पर्पल कलर आणि त्याला पिंक कॉन्ट्रास्ट जाणार आहे. एक नंबर कलर कॉम्बिनेशन आहे बघा. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं, फास्ट व्हॉट्सअप करायचं. ओके, खूप सुंदर पीस आहे. फक्त 1999 फ्री शिपिंग.
मम्मा, माहिती ना.
एवढं खाली नाही वागता येत बेटा मला, तू घे खाली उतरून घे.
आणि त्यानंतर जाणार आहे मस्त असा हा चिंतामणी कलर. बघा, सुंदर असा हा चिंतामणी कलर. ओके, 3850 रुपये MRP. आपली नवीन लॉन्च केलेली डायरेक्ट होलसेल प्राइस फक्त 1999, free shipping. Pure silk brocade, lotus brocade Paithani. Okay, pure silk lotus brocade Paithani फक्त 1999 रुपये फ्री शिपिंगला. टझल्स ऑलरेडी केलेले आहेत.
मम्मा, अय mamma, mamma, मम्मा,
एकदम सुंदर premium pure silk material मध्ये. सेम पीस मार्केटमध्ये 3800ला, आपली प्राइस फक्त 1999, free shipping.
Mamma, ए mamma, मला तिथे लावायला
1999, free shipping only. Okay, चला
दे फक्त.
चला, कलर रिपीट करते.
मी काढू?
लाईक हार्ट्स प्लीज चालू ठेवा. कलेक्शन आवडलं का नाही, नाही आवडलंय का, प्लीज कमेंट करा. प्लीज हार्ट्स देत राहा. खूप कमी मैत्रिणी आहेत.
मला काढून दे ना, हे काढून दे ना.
30, 40 आता 20, 30 व्हायचे पण नाही राहिलं आता.
अरे, एवढं मोठं का? हा, कापून दे एवढं. कापून तर दे. अगं,
प्लीज थोडंसं लाईक हार्ट्स देत राहा. माहीत नाही, व्ह्युअर्स खूप डाऊन झाले तेवढ्या 8 दिवसात. खूप सुंदर सुंदर नवीन नवीन कलेक्शन, किती सुंदर कलेक्शन आहे आणि खूप रिझनेबल रेटला आपण दाखवतोय डेली.
अजून एक दे गं काढून. मम्मा, अजून दे. मम्मा, एक काढून दे ना.
श्री स्वामी समर्थ वंदनाताई.
मम्मा, एक काढून दे. अगं, सेम काढून दे फक्त.
ओके, चला ठीक आहे, जाऊ द्या. कलर रिपीट करते मी. हा जातोय मस्त असा टू टोन हे चिंतामणी कलर, त्याला रेड कॉन्ट्रास्ट. टू टोन चिंतामणीला रेड कॉन्ट्रास्ट. त्यानंतर जातोय हा मस्त असा पर्पल कलर, सुंदर आणि फ्रेश असा पर्पल कलर, याला जाणार आहे पिंक कॉन्ट्रास्ट. पटापट स्क्रीनशॉट घ्या, फास्ट व्हॉट्सअप करा. फक्त 1999 रुपये फ्री शिपिंगला हे ओरिजिनल लोटस ब्रॉकेट पैठणी मिळणार आहे. जो मार्केटमध्ये तुम्हाला 3500, 4000ला मिळेल तोच पीस आहे, प्युअर मधला तेच फॅब्रिक आहे. ओके, प्राइस कमी आहे त्यामुळे कपडा वेगळा आहे का, क्वालिटी वेगळी आहे का? नाही, सेम प्राइस सेम पीस असणार आहे. फक्त रेट आपले डायरेक्ट फ्रॉम मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे तुम्हाला होलसेल प्राइसला मिळते साडी. ओके, हा जाणार आहे टू टोन मोरपंखी कलर.
त्यानंतर हा जातोय सुंदर असा वाईन कलर, सुंदर असा हा वाईन कलर. त्यानंतर हा जाणार आहे फ्लोरोसंट ग्रीनला रामा ग्रीन कलरचं एक नंबर कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर हा जातोय मस्त असा सिंगल टोनवाला माधुरी दीक्षित कलर आहे हा, सिंगल टोनवाला. ओके, सिंगल टोनवाला माधुरी दीक्षित कलर. त्यानंतर हा जातोय बॉटल ग्रीन कलर, मस्त असा बॉटल ग्रीन कलर आणि ओपन करून दाखवलेला hot pink colour. Okay, open करून दाखवलेला हा सुंदर असा हॉट पिंक कलर बघून घ्या, कसला सुंदर पीस आहे. ओरिजिनल लोटस ब्रॉकेट पैठणी असणार आहे. फक्त 1999 रुपये free shipping, 1999 free shipping, 1999 free shipping. Hello Vaishali ताई. आणि तिथे लाईट जवळ नको खेळू अनय. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या तुमच्या आवडीचा कलर आणि फास्ट व्हॉट्सअप करा. लिमिटेड स्टॉक आहे, विचारून पेमेंट करायचं आहे. फक्त 1999 रुपये free shipping, 1999 free shipping. Okay, screenshot घ्यायचं, फास्ट व्हॉट्सअप करायचं. नाही हो, म्हणून तो बुकिंग होत नाहीये.
बघा आता काल संध्याकाळी.
बाईकच राहीना, बिलकुल बायका नाही. श्री स्वामी समर्थ दीपिका ताई. बाईकच.